राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला जाणार नसल्याचं शरद पवारांनी जाहीर केलंय. जेव्हा मंदिराचं काम पूर्ण होईल तेव्हाच राम दर्शनाला अयोध्येला जाणार असं पवार म्हणतायत. पण पवारांच्या या भूमिकेवर सत्ताधाऱ्यांनी टीका सुरू केली आहे.
रामाच्या प्राणप्रतिष्ठेनंतर पवार जाणार अयोध्येला. शरद पवारांचा बावीस जानेवारी नंतर अयोध्या दौरा. शरद पवारांच्या निर्णयावरती सत्ताधाऱ्यांची टीका. मोदी सरकार अयोध्येतील राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याचा राजकीय वापर करत असल्याचा आरोप शरद पवार यांनी आधीच केलाय. शरद पवारांच्या या भूमिकेच्या पार्श्वभूमीवरती ते अयोध्येला जाणार की नाही याबाबत सर्वांनाच उत्सुकता होती. अयोध्येच्या राम मंदिर उद्घाटन सोहळ्याचं निमंत्रण मिळाल्यानंतर शरद पवार यांनी आपली भूमिका जाहीर केली आहे. शरद पवारांनी बावीस जानेवारी नंतर अयोध्येला जाणार असल्याचं सांगितलं आहे. बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला अयोध्येला होणाऱ्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचं निमंत्रण मिळालं त्याबाबत मी आभारी आहे. मर्यादा पुरुषोत्तम राम जगभरातील कोट्यवधी भक्तांचं श्रद्धास्थान आहे. अयोध्येतील प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याची सगळ्यांनाच आतुरता आहे. मोठ्या संख्येने रामभक्त अयोध्येत पोहोचत आहेत. त्यांच्या माध्यमातून या सोहळ्याचा आनंद माझ्यापर्यंत पोहोचणार आहे. बावीस जानेवारीच्या सोहळ्यानंतर मला रामदर्शन सहज आणि आरामशीर करता येणार आहे. बावीस जानेवारी नंतरच मी अयोध्येला जाणार आहे. त्यावेळी रामाचं श्रद्धेनं दर्शन घेईन. मी अयोध्येला जाईपर्यंत राम मंदिराचं काम पूर्ण झालं असेल. तुमच्या स्नेहपूर्ण निमंत्रणाबाबत आभारी आहे. शरद पवार. शरद पवारांच्या या निर्णयावरती सत्ताधाऱ्यांनी टीका केली आहे. राधाकृष्ण विखे पाटलांनी शरद पवार यांना खडे बोल सुनावले आहेत.
रामभक्त असतील, आज त्यांच्या दृष्टीने एक ऐतिहासिक घटना ही. आणि मला वाटतं ही जी असे मुक्त होळवणारी जी मंडळी आहे, मी परवा एका ठिकाणी बोललो की ज्यांना ही भूमिकाच मान्य नाही, राम जन्मभूमीचा उत्सव साजरा होतो म्हणून त्याला विरोध करतात, जनता त्यांना खड्यासारखं वेचून बाजूला टाकल्याशिवाय राहणार नाही, हे त्यांनी ध्यानात घेतलं पाहिजे.
शिवसेनेच्या किरण पावसकर यांनी देखील पवारांच्या रामदर्शनावरून त्यांना टोला लगावलाय.
एक तर पवारसाहेब पुष्कळ मंदिरात फिरतात असं नाही आहे. नंबर दोन, पवारसाहेबांच्या आरोग्याच्या दृष्टीने आताही बावीस तारीखला मला वाटतं एकोणीसपासनं त्या ठिकाणी जाणाऱ्या सगळ्या ट्रेन पण बंद केलेल्या आहेत, कारण क्राऊड एवढं असेल त्यामुळे काही गोष्टींवर निर्बंध असावेत. आणि पंतप्रधानांनी पण सांगितलं होतं की त्या दिवशी जास्त क्राऊड येऊ नये.
पवारांनी रामदर्शनाला अयोध्येला जाणार आहे असं जाहीर केलं असलं तरी जेव्हा राम मंदिर पूर्ण होईल तेव्हा अयोध्येला जाणार असल्याचं सांगत त्यांनी सत्ताधाऱ्यांना चिमटा काढण्याची संधी काही सोडली नाहीये. शरद पवारांनी रामदर्शनाला अयोध्येला जाणार आहे असं जाहीर जरी केलं असलं तरी जेव्हा राम मंदिर पूर्ण होईल तेव्हाच अयोध्येला जाणार असल्याचं सांगत पवार यांनी सत्ताधाऱ्यांना चिमटा काढण्याची संधी सोडलेली नाहीये. Bureau report, Lokshahi Marathi.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.